नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती हाऊसमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर बघा, ही आहे हरभऱ्याची भाजी. सासूबाई गावाकडनं येणार होत्या, तर म्हटलं येताना माझी फेवरेट हरभऱ्याची भाजीचा सीझन चालू आहे, तर येताना मला घेऊन या भाजी. तर त्या भाजी घेऊन आलेल्या आहेत आणि बनवत आहेत. तर भाजी बघा, अगोदर ना त्याच्यामध्ये छोट्या छोट्या आळ्या वगैरे असतात, कारण शेतात ते हरभऱ्याचे असते ना, त्याच्यामुळे आळ्या वगैरे असतात. तर ते अशी वास घेत घेत एकदम झाडून घ्यायची. ते झाडतेला व्हिडिओ केला नाही बघा, विसरले. तर ते अशी झाडून घ्यायची, 2-4 वेळा झाडून घ्यायची. सासूबाईंनी झाडून घेतली आधी आणि मग त्यांनी कट करून घेतली आणि मग आता धुवून घेतले बघा एका कढईमध्ये. आणि एका कढईमध्ये तेल घातलं, गॅसवर ठेवले आणि त्याच्यामध्ये कांदा आणि 2-4 ओल्या मिरच्या घेतलेल्या, त्या आता छानपैकी भाजून घेत आहेत. सासूबाईंनी पण एकदम छान हरभऱ्याची भाजी बनवली, छान झाली होती. पण हरभऱ्याची भाजी आणि आंबाड्याची भाजी माझी आजी इतकी छान बनवते ना, म्हणजे तिच्या हातची चव कोणालाच नाही आली. म्हणजे माझी आई पण बनवते, ती पण एवढी आईसारखी, माझ्या आजीसारखी, म्हणजे आजीला आम्ही आई म्हणतो आणि आईला मम्मी म्हणतो. तर माझ्या आजीसारखी भाजी नाही कोणाला जमत. तिला आता उभं राहून नाही किचनवरती जमत बनवायला, तिच्या गुडघ्यांना त्रास होतो, उभा राहायला येत नाही तिला. नाहीतर ती हरभऱ्याची आणि आंबाड्याची भाजी एवढी जबरदस्त बनवायची ना, लई छान. अजूनही मला भाजी आई कशी बनवायची ते अजूनही आठवते, ताटात घेतलेलं. तर बघा, कांदा मिरची छानपैकी भाजून झालेला आहे. आता धुवून घेतलेली भाजी आई कढईमध्ये टाकून घेत आहेत.
हरभऱ्याची भाजी.
एवढे काही अवघड नाही रेसिपी, एकदम छान आहे आणि सोपी, मस्त आणि चवीला एकदम छान लागते हरभऱ्याची भाजी. ते अगोदर टाकले ते एक मूठ भरून आपले तांदूळ घेतलेले ते चेचून घेतले, म्हणजे त्याची कणी केली आणि मग ती त्याच्यामध्ये टाकले. आणि मग शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, कच्चेच शेंगदाणे आहेत त्याचा कूट घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छानपैकी आता हलवून घेणार आहेत. तर कोणाकोणाची फेवरेट आहे हरभऱ्याची भाजी नक्की कमेंट करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि कोल्हापूर साईडला ही जास्त मिळते, म्हणजे आमच्याकडं असते ही भाजी. तुम्ही कुठून बघत आहात आणि तुमच्याकडं असते का ही भाजी आणि ह्या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करा. आता बघा, पाणी टाकलेलं आहे अर्धा ग्लास आणि भाजी आता छानपैकी शिजायला ठेवले. पण अजून भाजी थोडीशी कच्ची आहे. आता भाजी कच्ची आहे आणि ते हे टाकले ना तांदळाची कणी वगैरे, ती अजून थोडीशी कच्ची आहे आणि पाणी पण आहे त्याच्यामध्ये अजून, त्याच्यामुळे अजून 2 ते 3 मिनटं भाजी शिजायला ठेवणार आहे. तर भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर तुम्हीही नक्की बनवून बघा, तुमच्याकडे मिळाले तर. तर भाजी शिजले का बघतायत आई, बघूया आता भाजी शिजले का.
हरभऱ्याची भाजी बनवली आहे, या खायला सगळ्यांनी. छान छान वास यायला लागलाय.